नाही.
काय चाललंय?
बर. मम्मीला शिकवते, जाहिरात करायची झाली या.
हा.
मम्मीला डायलॉग शिकवते. बोल मम्मी, एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
एवढं सारं, एवढं सगळं, एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
सगळं. फिर से एक बार बोल.
एवढं सारं एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
सगळं. वेळ, वेळ.
वेळ, वेळ.
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
वेळ.
वेळ.
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
अरे वेळ, वेळ.
वेळ.
हाय हाय नको करू.
हाय हाय नाही, वेळ आहे.
हाय नाही, आहे.
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
वेळ आहे.
हाय हाय आता.
हाय हाय नाही आता.
आई गं.
आता आपण कुठली तरी ऍक्टर आणूया आणि बनवूया व्हिडिओ.
हम्म.
हा.
बनवा.
बनवू.
हम्म.
ऑफर टाका. तुम्हाला जर ऍक्टिंग येत असेल तर नक्की कमेंट करा, आम्ही तुम्हाला ऑफर देतोय 2% इक्विटी के साथ.
आम्ही काय सारखं असतो तेव्हा.
हा.
चल बोल, एवढं सगळं करायला, एवढं सगळं करायला
एवढं सगळं करायला
कोणाजवळ वेळ आहे?
कोणाजवळ वेळ आहे?
वेळ है नाही, आहे.
एका फायदा आलं बिल नको बघ बोलती बा.
आपलं जसं आहे आपण सगळं आता आजपासून टाकायचं.
टाकायचंय हो.
काय पण असू दे.
ठरवलं आपला.
त्याच्यामुळे घरात सगळी साफसफाई ठेवायची, व्यवस्थित ठेवायचं, नाहीतर आम्ही सगळं दाखवणार की आमच्या घरातल्या लेडीज आमच्या घरातल्या लेडीज कुठं कचरा ठेवतात, सोफ्याखाली कशी मेलेली पाल ठेवतात, आम्ही सगळं दाखवणार आजपासून.
आमची साफसफाई आता बघा घरात जाऊन. किचन बिचन.
कारण की आम्हाला कमेंट भरपूर यायला लागले, तुम्ही ब्लॉग का बनवत नाही? तर आता सगळ्यांना हाय असा ब्लॉग आता टाकायचा आपण.
हो.
आता बघा जाऊन घरात आहे का काय?
जसं आहे तसं. हा.
आता जाऊन बघा किचनमध्ये काय आहे का काय.
आता नाही ना, पण ज्यावेळेस असं दिसेल ना त्यावेळेस तसं आम्ही दाखवणार आता.
करा करा.
जसं आहे तसं. मग कशी कशी ओढणी घ्यायचं, कसं पदर घ्यायचं, आता तुमचं तुम्ही बघायचं.
चालतंय चालतंय.
कारण की आता पण सगळं तुम्हाला कॅमेरा समोर चांगलं चांगलं दाखवून आता ती रेप्युटेशन जरा वेगळं पडायला लागलंय, तर
चालतंय चालतंय.
हम्म.
रिअलिटी आता दाखवायची.
हम्म.
चालतंय.
हा, असं आहे. चल, एवढं सगळं करायला
एवढं सगळं करायला
कोणाजवळ वेळ आहे?
कुणाजवळ वेळ आहे?
वेळ आहे.
वेळ आहे.
वेळ आहे.
वेळ आहे.
आहे आ आ आ.
आहे.
आहे.
आहे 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 सदिका बोलले. हा.
आहे आहे.
एवढं
आहे.
आहे.
एवढं सगळं करायला.
ए का बाबा राहू दे.
रुक, उन्हें बाकी कसं बोलती अभी, पण आहे आहे बोल खाली.
पत्ता बोली बोल की क्या होता है?
अरे नहीं, ऐसा चलता है.
आहे. आहे बोल.
ये तवा तो चलता असता, अभी रोज का तुम्ही काढणे में नहीं काढणे फरक असता.
नहीं, वैसे शुद्ध भाषा ही है.
नहीं नहीं, ये शुद्ध भाषा है यार. बोलतो आहे.
शुद्ध भाषा है.
आहे.
आहे.
वो वो ये करती वो.
आहे.
आ हे.
आहे.
ती काय करते ती सिरियल लागते ना आपण, ती तुला शिकवेल चांगला असा धडा.
आहे.
हा.
आमचा आवाज हाय करारा ना आमचा काय दरारा, तसं ही करती या.
दारारा.
बोल. आम काय काय बोलायचं होतं हिला?
<laughs>
काय काय होतं?
ए डाल नको रे.
डालने वाले बोलेला ना मैंने, सब डालने वाले अभी असे आगे.
हा.
फरमाइश किती नाही.
क्या?
काय या परत विसरलं.
एवढं सगळं करायला कोणाजवळ वेळ आहे?
हे देख,
एवढे सगळे करायला कोणाजवळ वेळ आहे?
वेळ वेळ एवढं सगळं करायला
वेळ एवढे सगळे करायला कोणाजवळ कोणाजवळ वेळ आहे?
कोणाजवळ वेळ आहे? वेळ वेळ.
वेळ.
ऐसा जर करे तो एवढं कोण करत बसतंय?
हा, एवढं कोण करत बसतंय?
हा बोला बाई, एवढं कोण करत बसतंय?
हा.
एकदम जरा इच्छे बोल, एवढं कोण करत बसतंय?
एवढं कोण करत बसतंय?
हा.
आहे ना?
हो.
हा, एवढं कोण करत बसतंय?
फिर से बोल. डन.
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 <laughs> हा हा चला, जाहिरात करायची आमची तयारी सुरू आहे आणि जाहिरात करताना गंमत बघा कशी होते.
I ग.
तुम्ही फक्त 60 सेकंदाची जाहिरात बघता.
काय म्हणते त्याला, स्क्रिप्ट आठवायची चाललेली, तर ते जरा डोक्याच्या आजूबाजूने जाते माझ्या.
आठवायची चाललेली आहे. मम्मीचं तर व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल, स्क्रिप्ट मम्मी कशी करते. आता ह्याचा जरा बघा. हा चल वा बोल.
एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4-4 स्टेप फॉलो करायला कोणाजवळ एवढा वेळ नाही. अच्छा,
कोणाजवळच.
कोणाजवळच एवढा वेळ नाही.
हा असं म्हण.
एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4 3 <laughs> एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4-4 स्टेप फॉलो करायला कोणाजवळच वेळ नाही.
परत एकदा.
बास की आता.
मोबाईल मध्ये बघू नकोस ना.
एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4-4 स्टेप फॉलो करायला कोणाजवळच वेळ नाही.
मग
मग काय, मग काय नाही.
पुढं काय?
पण मला याची काळजी नाही, कारण माझ्याजवळ आहे एक मॅजिक.
हा हा हा
हे आहे बस.
हा हा आता मोबाईल खाली ठेवून सगळी लाईन म्हण एका लाईनीत.
पण मला याची काळजी नाही, कारण माझ्याजवळ आहे गुड नाही
टिंटिडे टिंटिडे.
नाही. पण मला याची काळजी नाही, कारण माझ्याजवळ आहे एक मॅजिक. हा.
परत पहिल्यापासून म्हण, मोबाईल खाली ठेव. हा पहिल्या लाईनीपासून म्हण.
एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4-4 स्टेप करायला कोणाजवळच वेळ नाही, पण मला याची चिंता नाही, कारण माझ्याजवळ आहे एक मॅजिक. टेंटिडे. हा.
मस्त छान आहेस तो. जरा त्याच्या जरा भाऊ दे ना. एवढ्या धावपळीच्या जीवनात हा बोलून तर दाखव.
ती करतो ते आता फक्त मला आठवून दे.
मी 50 वेळा काय तुझं शूट करायला, शूट रिटेक शूट रिटेक करायला मोकळा आहे.
नाही नाही, नको नको नको, हाय होतंय ते. ती अरे उभं आहे ते, होतंय, चल होतंय.
बोल तरी. हा
एवढ्या धावपळीच्या जीवनात 3-3 4-4 स्टेप फॉलो करायला कोणाजवळच एवढा वेळ नाही.
तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारची ॲडव्हर्टाईज करायला लागतात. म्हणून आम्ही वारंवार सांगतो की आम्ही जे ॲडव्हर्टाईज करतो आणि त्या ॲडव्हर्टाईज खालील जर कमेंट बंद असतील, या इथं बस सांग यांना, जर बंद असतील तर त्या प्रमोशनवर, त्या व्हिडिओवर अजिबात लक्ष द्यायचं.
विश्वास ठेवू नका.
फक्त लाईक करायचं, स्वाईप अप करायचं, लाईक करायचं, स्वाईप अप करायचं, लाईक करत राहा फक्त.
लाईक लाईक करत राहा फक्त.
पण असल्या आमच्याच नाही, कोणाच्याच व्हिडिओवर लक्ष द्यायचं नाही, कारण की हे फक्त ऍडव्हर्टाईज असतात, प्रमोशन असतात, सर्वजणच ते करतात, सर्वांचंच घर त्याच्यावर चालतं, सर्वच इन्फ्लुएन्सर तेच करतात आणि त्याच्यावरच त्यांचं घर चालतं.
कोणी जवळ तेच करतात.
कारण की त्यांनी जी एवढी मेहनत केलेली असते आणि एवढा जो खर्च केलेला असतो हा त्याचाच तो मोबदला असतो की त्यांना कंपनीच्या ऍडव्हर्टाईज येत असतात आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह होत असतो. म्हणून स्पेशली तर आम्ही तर सांगतो, आमच्या काही आम्ही गेमिंग ॲप करतो किंवा काही पैशांच्या वगैरे गुंतवणूक करायच्या ज्या जाहिराती असतात त्याच्यावर अजिबात लक्ष द्यायचं नाही. फक्त बघायचं, आम्ही कॉमेडी काय करतो ते बघायचं, स्वाईप अप मारायचं, बघायचं, स्वाईप अप मारायचं, लाईक करायला विसरायचं नाही.
हो.
तर चला बाय, सर्वांनी काळजी घ्या आणि असेच ब्लॉग बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा.